आणि हे सगळे जे मुलं आहेत ना, त्या सगळ्यांनी वरती यायचं आणि इकडे
निफाड एज्युकेशन अँड सोशल फाउंडेशनच्या वतीनं
सगळ्या पालकांनी उभं राहायचं, सगळ्या पालकांनी उभं राहायचं, सगळ्या पालकांनी उभं राहा.
आणि श्रीराम क्लासेस निफाड यांच्या
मला मला जागा आपल्याला
वतीनं या ठिकाणी आयोजित केलेल्या
थोडंसं करा. सगळे लहान मुलं, दोन शिक्षकांना विनंती आहे, दोन शिक्षकांना विनंती आहे, वरती स्टेजवर यावं आणि सगळ्या मुलांना बसवावं.
आई बाबा मला शिकायचं या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालं.
चला, पटापट.
त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळाही श्रीराम क्लासेसच्या वतीने या ठिकाणी साजरा होतोय आणि अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आणि आई बाबा मला शिकायचं या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक उल्हास पाटील, प्राध्यापिका सविता पाटील आणि प्रकाशक उल्हास पाटील
हा. माय माऊली, सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी उभं राहायचंय, सगळ्यांनी उभं राहायचंय.
यांचं हे अतिशय चांगल्या प्रकारचं पुस्तक, दर्जेदार पुस्तक निफाडवासियांना त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना एक कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टीनं आणि विद्यार्थ्यांचा
आणि हा जो पुरुष आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरोबर आहे? चला.
एकंदर आयुष्याला आकार आणि उकार देण्याच्या दृष्टीनं हे पुस्तक अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि विद्यार्थ्यांनी ज्या ज्या शिक्षणाच्या माध्यमातून जे जे विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा श्री गणेशा सुरू झाला त्यांना गरुड झेप घेण्याच्या दृष्टीनं हे पुस्तक अतिशय उपयुक्त असा प्रकारचं पुस्तक आहे. त्यामध्ये खऱ्या अर्थानं विद्यार्थी सगळ्या दृष्टीने घडावा आणि विद्यार्थ्याचं ज्या कलागुण आहेत, त्याचे सुप्त गुण आहेत, त्या सर्व गुणांना वाव कशी मिळेल आणि कोण विद्यार्थ्याचं जे क्षेत्र आहे, काही विद्यार्थी क्रीडेमध्ये असतात, काही विद्यार्थी शिक्षणात असतात किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, नृत्यांच्या माध्यमातून असतात, मग त्याला वेगळं वेगळं व्यासपीठ या ठिकाणी श्रीराम क्लासेसच्या माध्यमातून आयोजित करण्यात येतं आणि ते व्यासपीठ जे आयोजित करण्यात येतं त्याच्यामध्ये विद्यार्थी घडतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि या या विद्यार्थ्यांची एक एकंदर सगळी प्रग शैक्षणिक आणि सामाजिक प्रगती आहे ती घडण्याच्या दृष्टीनं या क्लासेसचे जे प्रयत्न सुरू आहेत त्या प्रयत्नांना मी निफाड नगरपालिकेच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं अतिशय मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.